नमस्कार प्रेक्षकांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वल्लरी इथे घराच्या बाहेर चकरा मारत असते, पण मात्र तेवढ्यात आता वल्लरीला लावण्याची गाडी समोरनं येताना दिसते आणि मग वल्लरी विचार करू लागते की लावण्य इथे काय करतीये. आणि मग पुढे लावण्या इथे वल्लरीकडे येते. मग वल्लरी विचारते, काय गं तू इथे काय करतीयेस? मग पुढे लावण्या म्हणू लागते की मामी माझं डोकं फिरलंय, तुम्ही बसा इथे प्लॅन बनवत, पण मात्र ती मिडल क्लास ईश्वरी सारखी सारखी ऑफिसमध्ये येते. याच्यावरती आता वल्लरी म्हणू लागते, येऊ दे गं, तिला काय करायचे ते करू दे, तिचे हे शेवटचे प्रयत्न सुरू आहेत, तिला माहिती नाहीये आपण तिच्यापेक्षा 10 पावलं पुढे, तिच्याच्याने काहीही होणार नाहीये. पण मात्र घडलेल्या प्रकरणामुळे लावण्या खूप चिडलेली असते आणि लावण्याला सांगू लागते, ARचं काय, तो तर तिच्या मागे पुढे मागे पुढे करतोय. वल्लरी सांगत असते, तू शांत हो, उगाच पुढचा पुढचा विचार करायची काहीच गरज नाहीये. पण मात्र तेवढ्यात आता तिथे आजी येते आणि आजी वल्लरीला आवाज देत असते. आणि मग पुढे आता आजीला समोर पाहता लावण्या वल्लरी दोघी एकमेकींकडे पाहायला लागतात. आता नेमकं काय कारण सांगावं याचा त्यांना प्रश्न पडलेला असतो. आजी इथे आता त्यांच्या दोघींच्याही समोर येते आणि मग आजी म्हणते की काय गं लावण्या, काय झालं, सकाळी येऊन गेलीस ना, आत्ता परत? मग आता लावण्या म्हणू लागते, काय हो आजी, तुम्हीच मला सकाळी म्हणाला होतात ना की या घरची सून व्हायचं असेल तर काही गोष्टी कराव्या लागतील आणि मग काही नवीन गोष्टीसुद्धा शिकाव्या लागतील म्हणून. सो म्हणूनच म्हटलं की उगाच टाईम कशाला वेस्ट करायचा. त्याच बाबतीमध्ये मी मामींशी बोलत होते आणि मला त्यांच्याकडनं काय आणि कसं शिकता येईल ना ते बघत होते. आणि मग पुढे आता हे सगळं ऐकल्यानंतर तर आजी चिडते आणि लावण्यावरती ओरडत म्हणते, तुला मी हिच्याकडनं काही शिकायचं असं म्हटलं होतं का? आणि मग लावण्या म्हणू लागते, नाही तसं नाही, पण तुम्ही काय बोलताय हे मला कळलं नाही. आजी पुढे बोलू लागते की तू एक काम कर, तू काही दिवस ना इथे मुक्कामालाच येऊन राहा, म्हणजे तुला सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित समजून सांगता येईल. आता इथे राहायला यायचं म्हटल्यानंतर तर लावण्या खूप खुश असते. वल्लरी लावण्याच्या सर्व मनाप्रमाणे घडत असतं. मग पुढे लावण्या बोलते, आजी मला अगदीच चालेल, अगदी तुम्ही म्हणाल तसं करेल आणि मी काय तुमच्या शब्दाबाहेर नाहीये. आणि मग आता या बोलतच असतात, पण मात्र तेवढ्यात आता समोरनं अर्णवची गाडी येते. पण मात्र पहिल्यांदा गाडीतून ईश्वरी उतरते आणि मग त्याच्यानंतर अर्णव. ईश्वरी अर्णव दोघे एकत्र आलेत हे पाहता लावण्य वल्लरी त्यांच्या दोघांकडे डोळे मोठे करत बघत असतात. आजीला तर हे पाहता खूप बरं वाटलेलं असतं. मग आता इथे ईश्वरी अर्णवला म्हणते की सर thank you, तुम्ही मला लिफ्ट दिल्याबद्दल. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच इथे आजीकडे येते आणि समोर लावण्याला पाहता ती शांतच राहते. अर्णव देखील लावण्याला पाहतो आणि तिला म्हणतो, काय गं लावण्या, तू इथे काय करतीयेस? मग लावण्याला काय सांगावं काहीच समजत नसतं. मग पुढे आजी बोलते की तुम्ही दोघे एकत्र कसे काय? ईश्वरी सांगू लागते, त्याचं काय झालं, मी ऑफिसमध्ये सगळ्यांना भेटायला गेले होते. ॲक्च्युली मी आकाश सरांबरोबरच येणार होते, पण मात्र अर्णव सर मला म्हणाले की ते गेले पण मात्र आता ईश्वरी पुढे बोलतच असते तर मग वल्लरी लगेच म्हणते, काय गं तू आमच्या ऑफिसमध्ये काम नाही करत ना, मग सारखं सारखं तुझं ऑफिसमध्ये काय असतं आणि मुळात म्हणायचं म्हणजे तू इथे काय करतीयेस? आणि मग हे ऐकल्यानंतर तर आजी वल्लरीला म्हणते, वल्लरी मी बोलू का तिच्याशी, मला खूप दिवसापासून ती भेटली नाही ना म्हणून मी तिला बोलून घेतलंय. आणि मग पुढे अर्णव विचारतो, आजी तुझं मिस इंदोरशी काय काम होतं? पण मात्र आजी सांगते, तुला का आमच्या भानगडीमध्ये डोकं खुसपायचंय, जा तू आणि जाऊन फ्रेश हो. आजी लगेच अर्णवला तिकडनं जायला सांगते. आणि मग पुढे त्याच्यानंतर आजी इथे लावण्याला सांगते की लावण्या तू गेलीस तरी चालेल, आपण उद्या भेटूयात. हे पाहता लावण्या डोळे मोठे करत आजीकडे पाहते, पण मात्र तिचा राग कंट्रोल करत म्हणते की ओके आजी चालेल मला, आणि मी काय तुमच्या शब्दाबाहेर नाहीच आहे. आणि मग त्याच्यानंतर आजी ईश्वरीला घेऊन तिकडनं आतमध्ये निघून जाते. पण मात्र आता या गोष्टीमुळे लावण्या तर खूप चिडलेली असते. वल्लरी लावण्याला शांत हो असं सांगत असते. पुढे त्याच्यानंतर अंजली, ईश्वरी, आजी या तिघी एकत्र असतात. अंजली आता विचार करत असते की नेमकं आजीचं काय सुरू आहे, तिने असं मध्येच ईश्वरीला का बोलवून घेतलंय. आणि मग त्याच्यानंतर आता आजी सांगत असते की तुझ्या आईला घेऊन ये ना एकदा घरी, अजून इथेच आहे ना त्या. मग आता ईश्वरी सांगते की हो अजून काही दिवस आहे आम्ही, आमचं इंदोरला जाणं कॅन्सल झालं. पण मात्र तेवढ्यात आता आजीला चक्कर येऊ लागते, असं डोक्यामध्ये गरगर होऊ लागतं आणि ईश्वरी लगेच इथे आजीला सावरू लागते. अंजली ईश्वरी दोघी खूप घाबरून जातात की नेमकं आजीला काय झालंय. आता मग त्याच्यानंतर अंजली अर्णवला आवाज देऊन बोलून घेते. अर्णव लगेच धावतच येतो आणि आजीला नेमकं काय झालंय हे पाहू लागतो. पण मात्र आजी येथे नाटकं करत असते, कारण तिचा या सगळ्यामागे काहीतरी प्लॅन असतो. आता मग अर्णव म्हणतो की काय झालं आजी? आजी सांगू लागते की हल्ली अरे सारखं असं गरगरतं. पण मात्र अर्णव म्हणतो की मी डॉक्टरांना कॉल करतो. पण मात्र आजी म्हणू लागते की नको नको डॉक्टरांनी आजच सांगितलंय की वय झालंय, असं काहीतरी होणारच, साहजिकच आहे, नको त्यांना फोन करू. आजी इथे म्हणू लागते की चिंटू एवढं टेन्शन नको घेऊ, वय झालंय, कधीतरी जायचंच आहे. ईश्वरी सुद्धा आता आजीचं हे बोलणं पाहता खूप घाबरलेली असते. अर्णव आता म्हणू लागतो, आजी काय बोलतीयस तू, प्लीज असं काही बोलू नको. ईश्वरी सांगत असते, आजी असं अचानक चक्कर येणं बरं नाहीये, तुम्ही असं चुकून कुठे पडलात वगैरे तर. मग आजी म्हणते की आता काय करणार मी तरी, घरातच असते मी तरी बऱ्याच वेळेला, कुठे पडले तर मिळेल कधीतरी लोकांना सापडेल. आजी असं सगळ्यांना त्रास होईल असं काहीतरी बोलत असते, पण मात्र याच्या मागे आजीचा नक्कीच काहीतरी हेतू असतो. अंजली तर आश्चर्याने हा सगळा प्रकार पाहत असते. मग पुढे आता अर्णव बोलतो की आजी तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आत्ता तुझ्यासाठी एक केअरटेकर अपॉइंट करतोय, तो तुझ्या सगळ्या गोष्टीची काळजी घेईन, तुझ्या मेडिसिन बघेल, सगळं काही. पण आजी आता बोलत असते, अनोळखी कोणीच बाई मला घरात नको. अर्णव म्हणत असतो, आजी तुझी काळजी घेण्यासाठी एखादं कुणीतरी हवं. पण मात्र आजी म्हणत असते की मी जर अर्णव राजे शिर्केची आजी आहे म्हटल्यानंतर जर कोणीतरी मला एकटं बघून गळा दाबून टाकला तर मी काय करू. आता इथे आजीला ईश्वरीला केअरटेकर म्हणून अपॉइंट करायचं असतं की जेणेकरून ईश्वरी घरात राहावी. मग पुढे त्याच्यानंतर अर्णवला सुद्धा हे आजीचं बोलणं काहीच समजत नसतं. आता मग अंजली म्हणते, बरं ठीक आहे, तुझ्या ओळखीमध्ये माहितीमध्ये कोणी आहे का?
मग आता आजी म्हणते की हो आहे ना, म्हणजे कोणीतरी विश्वासातली मुलगी पाहिजे. म्हणजे आता ईश्वरी आहे ना, तिला कसं अंजलीसुद्धा ओळखते, अर्णवसुद्धा ओळखतो, तिला सर्वच ओळखतात. आणि मग पुढे आजीचं नेमकं प्लॅन काय आहे हे अंजलीला बरोबर कळतं. आजी बरोबर पॉईंटनिशी टॉपिकवरती जात असते. मग अंजलीसुद्धा आता आजीला सपोर्ट करत म्हणते, मग आपण आता ईश्वरीलाच विचारूयात, ईश्वरी तुला चालेल का आजीसोबत थांबायला, ईश्वरीची काळजी घ्यायला? हे ऐकल्यानंतर तर ईश्वरी आश्चर्याने पाहू लागते की मी कशी काय करू ही नोकरी. पण मात्र शेवटी आता कुठल्या ना कुठल्या नोकरीची इथे ईश्वरीला गरजच आहे. मग आजीसुद्धा विचारत असते, थांबशील ना माझ्याबरोबर? आणि मग ईश्वरी तर शांतच झालेली असते. अर्णव पुढे बोलतो की मिस इंदोर बडबड करून करून तुझा बीपी आणखी वाढवेल, त्याच्यामुळे सो तू प्लीज शांत हो. मग आता याच्यानंतर ईश्वरी लगेच अर्णवला ओरडत म्हणते की सर तुम्ही माझ्यावरती का घसरताय? आणि मग पुढे इथे अर्णव म्हणत असतो, तुझी इच्छा आहे का? मग ईश्वरी तर शांतच असते आणि अर्णवला म्हणू लागते की सर तुम्ही उगाच तुमचे तुमचे अंदाज बांधू नका. ईश्वरी आजीला समजवण्याचा प्रयत्न करू लागते, पण मात्र आजी आता बोलते की तुझी जर आजी असती तर तू थांबली असतीस ना तिच्याबरोबर, माझ्यासाठी तू एवढं सुद्धा नाही करणार का? आणि मग याच्यानंतर ईश्वरी म्हणते, आजी अहो मला माझ्या आईशी बोलून तिची परमिशन घ्यावी लागेल ना एकदा. आजी सांगत असते आत्ता कर ना आईला फोन. आणि आजी आता तिच्या डोक्यात खूप बिंगतंय, खूप चक्कर येते असं काहीतरी दाखवत असते. आणि मग पुढे ईश्वरी सुद्धा घाबरून गेलेली असते आणि पुढे मग आता इथे लगेच सुप्रियाला कॉल लावू लागते. ईश्वरी फोनवरती बोलण्यासाठी तिकडनं निघून जाते, पण मात्र इथे अंजली गालातल्या गालात खूप हसत असते. वल्लरी लावण्याला समजून सांगत असते की आमची ओल्ड लेडी म्हणजे या घरात येण्याची किल्ली आहे, मग त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत जा. लावण्या म्हणते कसं दुर्लक्ष करू, त्या ईश्वरीचं सतत AR बरोबर असणं ही छोटी गोष्ट नाहीये माझ्यासाठी. मला बाहेर जायचं सांगून तिला आतमध्ये घेऊन गेल्यात. वल्लरी बोलते अगं पण तुझं लग्न ARशीच लावणार आहे ना. मला तू एक गोष्ट लक्षात ठेव, माझी सासू आणि तुझी आजी सासू जे काही सांगेल ते करण्याइतपत दुसरा ऑप्शन आहे का तुझ्याकडे? तिचं वाक्य पूर्ण होण्याच्या अगोदर हो असं म्हणून मोकळी हो. तुझ्या मनात जरी नसलं तरीसुद्धा इथून पुढे तुला त्यांच्याबरोबरच राहणं अपेक्षित आहे. लावण्या म्हणते आता मी काय साडी नेसू, आता इथे मंगळसूत्र आणि बँगल्स घालून टिपिकल हाऊसवाईफसारखं मिरू. वल्लरी पुढे बोलत असते, लावण्या तू खूप विचार करतीयस, पण त्यापेक्षा त्यांचं मन कसं जिंकता येईल ना याचा विचार कर. लावण्या मग पुढे बोलत असते की मी आता इथे यांचं सगळं ऐकू नाही शकत, मी स्वतःला नाही बदलू शकत, नाहीतर मी त्यांना सांगून टाकेल की मला जेवढं जमेल तेवढं मी करेल, नाहीतर बास. मग आता वल्लरी लगेच ओरडत म्हणते, तू काय मूर्ख आहेस का जरा, एवढ्या सगळ्या गोष्टी कष्टाने जुळवून आणलायस, त्याची तू एका दिवसात माती करशील. लावण्या म्हणते त्याची माती कशी काय होईल लगेच. वल्लरी म्हणू लागते एरवी अगदी सतत AR AR करत असतेस आणि त्याच ARसाठी त्याची आजी किती महत्त्वाची आहे हे माहिती नाही का तुला? आजी जरा जरी तुझ्यामुळे नाराज झाली ना तर तोच AR आयुष्यभर तुझं तोंड नाही बघणार. आजीला प्रसन्न केल्याशिवाय तुझं लग्न ARशी होणारच नाहीये.
लावण्या पुढे बोलत असते, इथेही ईश्वरी आणि इथेही तुमचे न संपणारे इंटेन्शन. वल्लरी पुढे बोलत असते की ईश्वरीचा राग येत असेल तरीसुद्धा आमची ओल्ड लेडीज तुला उपयोगाला पडणार आहे. एकदा का ईश्वरी तिच्या मनातून उतरली की प्रश्नच संपला. लावण्या मग पुढे बोलते, मग ती आता का आली इथे, सारखं सारखं याच्या मागे पुढे काय करतीये? वल्लरी इथे फक्त लावण्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. मग पुढे बोलते, ती इथे का आली ना हे मी शोधून काढेलच. एकदा का आपल्याला कळलं की तिच्याशी कसं वागायचं हे सुद्धा ठरवता येईल. आत्ता तू निघ, उद्या इकडे येण्याची तुला तयारी करायची असेल. मग लावण्यासुद्धा आता हो बोलते आणि मग लगेच तिकडनं निघून जाते. वल्लरी इथे स्वतःशीच म्हणते की त्या बावट मुलीमुळे माझे पुढचे प्लॅन फसायला नकोत. त्याच्यानंतर इथे सुप्रिया किचनमध्ये काम करत असते, पण मात्र तेवढ्यात आता तिला ईश्वरीचा कॉल येतो. सुप्रिया फोन उचलते आणि विचारते की ईशू कुठे आहेस, तू निघाली नाही का? ईश्वरी सांगू लागते, अगं नाही अजून. अगं ॲक्च्युली मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं म्हणून फोन केला होता. फोनवरती बोलून ठरवण्यासारखं नाही आहे हे, पण ठरवावं लागेल म्हणून तुला कॉल केला. सुप्रिया विचारत असते, काही प्रॉब्लेम झालाय का? ईश्वरी मग पुढे बोलू लागते की अर्णव सरांच्या आजी आहेत ना, आणि ती पुढे बोलतच असते, पण मात्र तेवढ्यात आजी बोलते की थांब थांब मी बोलते. आजी मग आता बोलू लागते आणि आता इथे सुप्रियाला म्हणू लागते, नमस्कार, मी सुभद्रा पाटील, अर्णव माझा नातू तुमच्याबद्दल खूप सांगत असतो. हे ऐकल्यानंतर तर सुप्रियाला सुद्धा खूप छान वाटत असतं. आजी मग आता इतकी असं नीटसारखं बोलत असते, पण आजीला चक्कर आली आहे हे ती विसरलेली असते. अंजलीला ती गोष्ट समजते. अंजली खुणावून सांगते आणि मग आजी लगेच चक्कर येण्याचं नाटक करत इथे आता सुप्रियाशी बोलू लागते. आजी म्हणते, मला की नाही तुमच्या लेकीची खूप गरज आहे. हल्ली माझी तब्येत सारखी सारखी बरोबर नसते, मग याच्यामुळे मला तिला सोबतीला हवं आहे. मला असं कोणीतरी पाहिजे की जे हसतमुख असेल, ओळखीचं असेल, असं मला कोणीतरी हवं आहे. आणि मग असा विचार करताना डायरेक्ट ईश्वरीचं नाव समोर आलं. तुम्ही तिच्या आजीकडे तिला दिवसभर राहू द्याल का? ती तुमची परवानगी घेतल्याशिवाय हो नाही म्हणायला तयारच नाहीये, म्हणून म्हणलं की मीच बोलते. आणि आजी तिला खूप गरगरते असं दाखवत असते. आजी आता सांगत असते, द्याल का परवानगी, माझी अगदी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. सुप्रिया मग पुढे म्हणते, आजी तुम्ही माझ्या आईच्या वयाच्या आहात, अशी विनंती करू नका, हक्काने मला सांग आणि माझी काहीही हरकत नाहीये. इशूला सांगा की माझी परवानगी आहे म्हणून. हे ऐकल्यानंतर तर आजीला सुद्धा खूप छान वाटतं. आणि मग त्याच्यानंतर इथे आता सुप्रियाने परवानगी दिल्यानंतर आजी इथे असं कळवते आणि खूप खुश असते. तेवढ्यात इथे जयू सुप्रियाकडे येते आणि विचारते, कोणाचा फोन होता? सुप्रिया सांगू लागते, अहो ते अर्णवच्या आजीचा फोन होता. आणि मग गॅस सुरू असतो म्हणून सुप्रिया लगेच घाईत किचनमध्ये निघून जाते आणि हे जयूला जरा वेगळंच वाटतं. जयू विचार करू लागते की नेमका आता यांनी फोन का केला असेल. त्याच्यानंतर आता इथे आजी व सगळेच बसलेले असतात. आजी मग म्हणते, ईश्वरीची आई हो बोलली ना, तिला काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि मग अंजली म्हणते, झालं तुझ्या मनासारखं, तुला माहितीतली मुलगी मिळाली. आणि मग अर्णव म्हणू लागतो, मिस इंदोर जाता जाता मला भेटून जा. ईश्वरी लगेच म्हणते, सर तुम्हाला का भेटून जाऊ, आता मी तुमची एम्प्लॉई नाही आहे, मी आजींची एम्प्लॉई आहे. आणि ते दोघे परत तिथे आता भांडायला लागलेले असतात की नाव आधी मी सजेस्ट केलं आणि ईश्वरी म्हणायची आजीने सजेस्ट केलं. मग आता हे पाहता आजी त्यांना शांत करत म्हणते, तुम्ही दोघं परत भांडायला लागलात.
आजी मग अर्णवला म्हणते, चिंटू तू ईश्वरीला काहीच बोलायचं नाही, कारण ईश्वरी माझी एम्प्लॉई आहे. आणि मग अर्णव रागातच लगेच तिकडनं निघून जातो. आजी, ईश्वरी, अंजली यापुढे तिघीही खूप गप्पा मारत असतात. आणि मग त्याच्यानंतर इथे आता ईश्वरी घरी आलेली असते. जयूला तर ईश्वरी तिथे जाते हे पटलेलंच नसतं, पण मात्र त्यांनी ॲडव्हान्स म्हणून खूप पैसे दिलेले असतात. मग आता हे पाहता जयू लगेच विचारते, एवढे पैसे दिले त्यांनी काय तुला दिवसभर थांबून घ्यायचं असं ठरवलं आहे का? मग ईश्वरी सांगते, नाही नाही आत्या, ऑफिससारखीच वेळ ठरली आहे, सकाळी जायचं आणि संध्याकाळी यायचं. आणि आतून मला ही गोष्ट वाटते की मला हे काम एकदम बढिया जमणार आहे. पुढे मग आता घरातले सगळेच खूप खुश असतात, पण जयूला काही मान्य नसतं. ईश्वरी आता विचार करू लागते की नोकरी तर मिळाली, आता आत्याचं कर्ज असं पटकनी फिटून जाईल. मग आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आजी अंजली दोघी एकमेकींशी बोलत असतात आणि आजी म्हणू लागते की मी लावण्याला आणि ईश्वरीला दोघींना एकत्र याच्यासाठी आणलंय, लावण्याला आपण अर्णवची बायको करणार आहे आणि तेच मग ईश्वरीचे काही गुण तिच्यामध्ये आले. लावण्या ईश्वरीच्या बरोबर काही दिवस राहिली ना तर बघ तू, लावण्या बरोबर सुधरेल. हे सगळं काही इथे अंजलीला पटलेलं नसतं. मग त्याच्यानंतर सकाळीच आता इथे ईश्वरी घरी येते. ईश्वरी दरवाजा वाजवते आणि समोर लगेच अर्णव दरवाजा उघडतो आणि ईश्वरीचा चेहरा सकाळी सकाळीच पाहता अर्णवला खूप छान वाटत असतं. आता अर्णवची सकाळसुद्धा खूप सुंदर जाणार असते, पण मात्र आता याच्यानंतर इथे अर्णव आणि ईश्वरीचाच फायदा झालेला असतो. तर मग मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.